खरी शिवसेना ही शिंदेंची, girish mahajan यांचं वक्तव्य. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे सध्या चिन्ह पण नाही आणि नाव पण नाही. शिंदेंची शिवसेना आहे, त्यांच्याकडे आता चिन्हही कोर्टाने मान्य केलंय, नाव पण शिवसेना शिंदेंनाच मिळालंय. पंचेचाळीस आमदार सुद्धा शिंदेकडे आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे काय आहे? दहाच आमदार आहेत. आता तरी त्यांची परिस्थिती अजून नाजूक झाली आहे. खरी शिवसेना ही एकनाथ शिंदे यांचीच हे कोर्टाने मान्य केले, अशी प्रतिक्रिया महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री girish mahajan यांनी भुसावळ येथे जागतिक योग दिनानिमित्त आले असता पत्रकारांशी बोलताना दिली.
तुम्ही बघा, आज मुंबई दहा वर्षामध्ये किती बदललेली आहे, कशा पद्धतीने इन्फ्रास्ट्रक्चरचं काम चाललेलं आहे. आणि सगळ्याच क्षेत्रामध्ये आज मुंबई असेल, महाराष्ट्र असेल, आज किती वेगाने पुढे चाललेला आहे. नुसतं रस्त्याचं उदाहरण आपण घ्या, आज कुठे जा तुम्ही देशभरामध्ये, महाराष्ट्रात म्हणत नाही मी, मुंबईत म्हणत नाही, तर देशभरामध्ये कुठेही जा, इतके चांगले रस्ते या ठिकाणी होत आहेत, इतके चांगले रेल्वे मार्ग या ठिकाणी सुरू झालेले आहेत, नवीन रेल्वे सुरू झालेले आहेत, विमानतळ होत आहेत, प्रत्येक जिल्ह्यामध्ये विमानतळ होत आहे. म्हणून मला असं वाटतं की या दहा वर्षामध्ये या देशाचं चित्र बदलत चाललेलं आहे, बदललेलं आहे आणि सगळ्या क्षेत्रामध्ये, म्हणजे अगदी वैयक्तिक योजनांपासून, गरिबांच्या अं, योजनांपासून, लाभाच्या योजनांपासून आज सर्व क्षेत्रामध्ये आपण या ठिकाणी पुढे चाललेलो आहे. उद्योग क्षेत्रामध्ये आपण मोठी भरारी घेतलेली आहे. आता आपण इम्पोर्टच्या ऐवजी आपण एक्सपोर्टर एक्सपोर्ट मोठ्या प्रमाणात झालेलो आहोत. आणि म्हणून मला असं वाटतं की मोदीजी आता अकरा वर्ष पूर्ण झालेले आहेत. या अकरा वर्षामध्ये आणि पूर्वीचा काळ याचं जर आपण मूल्यमापन केलं तर मला वाटतं खूप मोठा बदल, प्रचंड बदल हा या देशामध्ये झालेला दिसतो.
खरी शिवसेना ही.
आता उबाठा उबाठा ना, उबाठा यांच्याकडे तर चिन्ह पण नाहीये, नाव पण नाहीये, काही नाही त्यांच्याकडे. शिंदेचीच खरं सेना आहे, शिवसेना आहे, त्यांच्याकडे आता चिन्हही कोर्टाने, सुप्रीम कोर्टाने मान्य केलेलं आहे, सर्वोच्च न्यायालयाने, नाव पण त्यांना ते त्या ठिकाणी शिवसेना त्यांना मिळालेलं आहे. सगळ्यात जास्त आमदार पंचावन्न पैकी पंचेचाळीस आमदार त्यांच्याकडे त्या ठिकाणी आहेत. उबाठाकडे आहे काय? दहाच आमदार त्यांच्याकडे. आणि आता त्यांची परिस्थिती अजून नाजूक झालेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हे कोर्टाने शिक्कामोर्तब केलेलं आहे, आम्ही म्हणतो म्हणून नाही, की खरी शिवसेना ही शिंदेचीच.
Loknayak news.